तर तुम्ही बघू शकता कशी चालू आमची शिवजयंती तयारी. कवी भाऊ.
कवी भाऊ भोयर. काय रे, भाऊ नका म्हणत जवळ प्लीज, कसं त्रास होते.
बरं बरं, त्रास उराला आमच्या भाऊले. हे आमचे
मोठ्या मोठ्या माणसाने भाऊ म्हटल्यावर.
सेकंड कॉपी दीपक सर.
कंटाळा कंटाळा.
आमचे करता धरता मार्गदर्शक. आणि इकडे तुम्ही बघू शकता दोन्ही CR बसलेले आहेत, सोबत आमचे श्रीधर भाऊ, दोन्ही CR आणि खडसे मॅडम दोघीच्या मधात, खाळे मॅडम, मेघा मॅडम. आणि तुम्ही बघू शकता तयारी झालेली आहे पूर्ण पूर्ण. आता बॅनर पण आलेला आमचं. आणि इथं रांगोळी बघू शकता तुम्ही की सुंदर अशीच रांगोळी काढलेली आहे. आणि रांगोळी काढणारे जे कलाकार, अरे प्रितेश भाऊ बी आले पण कलाकार Vaishnavi Kamble madam, Vaishnavi plus Vaishnavi twice Vaishnavi, बघू शकता की चांगली काढली. आणि इथं गायक तोंडाला हात लावून बसलेले. आणि इथं बेबी सेटिंग चालू असताना आशिष सरांची गेम खेळू राहिले काय?
गेम खेळू राहिले. मी त्याला डिस्टर्ब करू राहिलो.
हां, काय म्हणता कांबळे सर, मजेत?
नाही. अध्यक्ष ऑफ सिद्धार्थ सिद्धार्थ शाळा.
<laughs> सिद्धार्थ शाळाचे अध्यक्ष.
सिद्धार्थ शाळा.
चालू आमचे शिवजन्म महोत्सव बॅनर. आणि पुन्हा एकदा आम्ही एकदा वर्ग पूर्ण स्वच्छ करून घेतो. आणि तिकडे एकता मॅडम तुम्ही बघू शकता कोपऱ्यात पुसत आहेत फरशी. आणि सोबत मेघा मॅडम आहेत. मेघा मॅडम, तुमचा पोछा कुठे आहे? तिकडे गेला काय? बरं बरं. हा, इकडे प्रियंका मॅडम चालू आहेत पोछा मारू राहिले. आता हार लावले आहेत आम्ही, बघा तुम्ही बघू शकता हार. इकडे गाणं म्हणून राहिले.
सोडावा धर्म की सोडावा प्राण, सोडावा धर्म की सोडावा प्राण, हे छत्रपतीचा छावा. छत्रपती संभाजी महाराज ला पडला प्रश्न. सांगा ना, सोडले धर्म पण सोडले प्राण, एकच छावा तो छत्रपती संभाजी महाराज.
तुम्ही बघू शकता आता झेंडे लावणे आहेत, झेंडे चालू आहेत. तसे इकडे झेंडे आम्ही लापून लावलेले आहेत सर्व. आणि इकडे निलेश सर पण झेंड्याची लावायची तयारी करत आहे. काळे मॅडम डेस्क बेंच पुसताना. आणि नुकतंच टोपले सर यांचं आगमन झालेलं आहे. सर, तुम्ही आम्हाला सांगा तयारी कशी झाली तर? छान झाली ना? धन्यवाद धन्यवाद. वा, नक्की या तयारीपेक्षा आपण उद्या प्रोग्राम सायन करू.
हा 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 बर, ओके सर, ओके. बघू शकता तुम्ही, सर्व वॉश झालेला आहे आणि जस्ट फक्त एवढंच तयारी राहिलेली आहे आमची. बघू शकता निलेश सर पूर्ण डेस्क क्लीन करताना बेंच, कारण की उद्या बसायसाठी बेंचवर जे धूळ होती ते सर्व त्यांनी पुसू पुसू पूर्ण काढून टाकली आणि उद्याच्या बैठकीची व्यवस्था ते करत आहेत. आणि इकडे आमच्या मेघा मॅडम झाडासोबत खेळत आहेत आणि तिकडे प्रितेश सर तुम्ही बघू शकता, याचे हे जे झेंडे लावून चालू आहे, हे अर्ध्या घंटा चालू आहे, हे काही होऊन नाही राहिलं बिचारायचं, काळघाळ काळघाळ चालू आहे याचं, पण चांगलं काम करत आहे. आणि तुम्ही आता बाकी तयारी दाखवतो मी तुम्हाला, हे बघा तुम्ही. सर आरामात कसा कलर देईन त्याचा. रांगोळी एक्सटेंड करताना थोडी एक्सटेंड करत आहे आम्ही रांगोळी. Vaishnavi into Vaishnavi, Vaishnavi square madam, दोन्ही वैष्णवी मॅडम.
दोन्ही वैष्णवी वैष्णवी.
आणि तुम्ही बघू शकता पूर्ण रांगोळी झाली की आम्ही दाखवतोच तुम्हाला. आमचे कांबळे सर आणि रवी भोयर सर. तुम्ही बघू शकता फायनल रिझल्ट, वैष्णवी आणि वैष्णवी मॅडमची मेहनत, पूर्ण नारंगी रंगलाई. खूप सुंदर काढली वैष्णवी मॅडम.
आता व्हिडिओ काढतो ना रोशन दादा काढ बरोबर. अरे व्हिडिओ आला.
रोशन भाऊ, ते आपलं झाले की नाही? जाऊ दे ना सरले.
तुम्ही बघू शकता फायनल आमचा रिझल्ट. पूर्ण तयारी बघा आमची, पूर्ण तयारी झालेली आहे. आणि आमचं कार्यकारिणी मंडळ तुम्ही बघू शकता आजचं. आणि आम्हाला सहकार्य मार्गदर्शन केलं आमचे माननीय टोपले सर यांनी. तुम्ही बघू, आमचं आता पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व आमचं कार्यकारिणी मंडळ यांनी सर्वांनी आपल्याला मदत केली. टोपले सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद टोपले सर, आमच्यासाठी थांबले तुम्ही वेळावेळ. आणि आपण भेटू आता उद्या शिवजयंतीच्या कार्यक्रमात. आणि कसा वाटला पडतो व्हिडिओ आपला?